नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण झटपट बनणारा मस्त असा आरोग्यदायी असा पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ सर्वांना आरोग्यवर्धक आहेच, पण याची चव देखील अतिशय अप्रतिम आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हा जो पदार्थ आहे सर्वांना प्रचंड आवडेल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आपण रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे ते प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आपण पाहू शकता इथे अक्रोड घेतलेले आहेत, बेदाणे घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत आणि पिस्ते घेतलेले आहेत. आपल्या आवडीप्रमाणे आपण ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. त्याचबरोबर इथे काही आपण बदाम घेतलेले आहेत. आपल्या आवडीप्रमाणे याची क्वांटिटी देखील तुम्ही कमी जास्त करू शकता. बदाम वेगळे ठेवलेले आहेत कारण आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत थोडेसे आणि बदाम तळायला थोडा वेळ लागतो म्हणून वेगळे ठेवलेले आहेत. इथं खोबरं खिसून घेतलेलं आहे, साधारण तीन वाट्या म्हणजे तीनशे ग्राम खोबरं घेतलेलं आहे. इथे दीडशे ग्राम आपण मखाने घेतलेले आहेत. हे मखाने आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे सर्व आपण साहित्य पाहिलेलं आहे. त्याचबरोबर इथं कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण तूप घातलेलं आहे. थोडंसं तूप छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जे मखाने घेतलेले आहेत ते छान असे रोस्ट करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम हीटवरती ठेवायची आहे. थोडासा रंग बदलला की आपण हे मखाने छान असे भाजून घेणार आहोत, खरपूस भाजून घेणार आहोत. मखाने भाजत असताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम हीटवरती ठेवायची आहे आणि सतत हे मखाने हलवत राहायचे आहेत, नाहीतर हे मखाने लगेच करपण्याची शक्यता असते. आणि थोडं थोडं तूप आपण याच्यामध्ये ॲड करत छान असे खमंग खरपूस असे मखाने भाजून घेतलेले आहेत. आता हे मखाने आपण काढून घेऊयात. आपण पाहू शकता जेवढं तूप आपण याच्यामध्ये घातलेलं आहे तेवढं सगळं तूप याच्यामधलं मखाण्यांसाठी लागलेलं आहे. आता अजून थोडंसं आपण तूप घालणार आहोत. हे तूप छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जे बदाम घेतलेले आहेत ते आधी फक्त थोडेसे शॅलो फ्राय करून घेऊया. थोडासा रंग बदलला, गुलाबी रंग आला की आपण हे काढून घेणार आहोत. अगदी पटकन हे भाजले जातात. आता हे छान असे खरपूस बदाम तळून झालेले आहेत, भाजून झालेले आहेत, तर काढून घेऊयात. आता हे बदाम झाल्यानंतर बाकीचे जे ड्रायफ्रूट्स आपण घेतलेले आहेत ते सर्व आपण एकदमच घालणार आहोत, कारण हे तळण्यासाठी भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. लो टू मीडियम हीटवरतीच आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. आपण पाहू शकता याच्यातले बेदाणे आहेत छान असे फुलले की आपण हे काढून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक एक ड्रायफ्रूट जरी छान असा फ्राय करून घेतला तरी देखील चालेल, पण एकत्र घातल्याने आपला वेळ वाचणार आहे. पटकन हे ड्रायफ्रूट्स अशा प्रकारे छान मस्त असे खरपूस भाजून झालेले आहेत. आता हे काढून घेऊयात.
हे सर्व काढून घेतल्यानंतर आपण जे खोबरं घेतलेलं आहे खिसून ते आपण घालणार आहोत. अशा प्रकारे खोबरं खिसून घेतल्यामुळे आपला जे हाचा पदार्थ आहे किंवा वडी आहे ती खूप मस्त लागणार आहे चवीला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खोबऱ्याचे काप करून ते मिक्सरमध्ये बारीक करून देखील घेऊ शकता. अगदी दोनच मिनिटात खोबरं असं छान गोल्डन ब्राऊन रंगामध्ये आपण छान परतून घेतलेलं आहे. तर हे काढून घेऊयात. आता कढईमध्ये परत तूप घातलेलं आहे. तूप छान गरम झालं की आपण खसखस घेतलेली आहे. साधारण दीड टेबलस्पून आपण खसखस घेतलेली आहे, ती आपण घालणार आहोत. खसखस छान अशी थोडीशी ब्राऊन झाली की त्याच्यामध्ये आपण लगेच गूळ घालणार आहोत. गूळ आपण हा मोजून घेतलेला आहे. हा गूळ आपण एक वाटी घेतलेला आहे, मोठी वाटी भरून. साधारण आपण दीड वाटी इथे खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. त्याच्या अंदाजे आपण हा थोडासा गूळ कमी घेतलेला आहे, एक वाटीच घेतलेला आहे. आता थोडंसं दोन चमचे पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम हीटवरती करायची आहे. आपल्याला हा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे वडी हवी आहे, जास्त जर एक तारी पाक घट्ट केला, कडक केला तर मग वडी अशी तुटत नाही लवकर. सॉफ्ट हवी असेल तर साधा पाक आपण नॉर्मल एक तारी करू शकतो. आपला पाक तयार होतोय तोपर्यंत ड्रायफ्रूट्स आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. याच्यामध्ये मखाने जे छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत ते देखील घालणार आहोत. हे आरोग्यवर्धक आहेत मखाने, तर हेही याच्यामध्ये घालूयात. आणि आपल्या आवडीप्रमाणे तुम्हाला थोडीशी ओबडधोबड जरी आवडत असेल पावडर तरी देखील तुम्ही करून घेऊ शकता. आणि हे जे आपण खोबरं घेतलेलं आहे छान खरपूस झालेलं आहे. तुम्हाला थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं असेल तर घेऊ शकता, पण मी घेणार नाही आहे. वडीमध्ये याचं टेक्स्चर खूप सुंदर लागतं, मस्त लागतं. आता पाक आपण पाहू शकता मस्त असा रेडी झालेला आहे. आपण पाहू शकता इथे फेस आलेला आहे पाकामध्ये, याचा अर्थ आपला एकतारी पाक तयार झालेला आहे. आणि आपण हातावरती घेऊन देखील चेक केला होता. आता याच्यामध्ये जे पावडर केलेलं आहे ड्रायफ्रूटच्या त्या घालणार आहोत. अगदीच बारीक केलेलं नाही आहे, थोडीशी ओबडधोबड ठेवलेली आहे. आणि ते झालं की खोबरं छान खरपूस भाजून घेतलेलं आहे ते देखील घातलेलं आहे. तुम्हाला थोडंसं खोबरं क्रश करून घ्यायचं असेल तरी देखील करू शकता. याची चव मस्त एकदम भन्नाट लागते. आता हे छान सर्व मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण अजून एक पदार्थ घालणार आहोत, ती म्हणजे वेलची पूड. अर्धा चमचा वेलची पूड घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर इथे जायफळ पावडर घातली तरीही चालेल. आता हे छान अजून मिक्स करून घेऊयात. आणि आपण पाहू शकता मस्त आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं आहे, हलवून घेतलेलं आहे. आता आपण एका ताटाला तूप लावून घेणार आहोत आणि हे मिश्रण त्याच्यामध्ये घालणार आहोत. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला हे वड्या बनवून घ्यायच्या आहेत.
अशा प्रकारे आपण पाहू शकता एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि आपण जे मिश्रण बनवलेलं आहे हे या ताटावरती घालायचं आहे. अजिबात थंड होऊ न देता गरमागरम हे याच्यावरती घालायचं आहे. याची चव एकच नंबर लागते. तुम्हाला हवं असेल तर गरमागरम याचे लाडू वळता येत नाहीत, वडी एकदम परफेक्ट करता येते. पण तुम्हाला लाडू हा करायचे असतील तर अगदी थोडेसे असं तुपाचा हात करून तुम्ही हे लाडू वळू शकता, पण थोडंसं थंड होऊ द्या. आता अशा प्रकारे हे आपण वडीसाठी छान असं पसरून घेऊयात किंवा तुम्ही अशा प्रकारे आयडिया वापरू शकता की एखादी प्लेट घ्यायची आणि त्यांनी हे प्रेस करायचं आणि याच्यावरती आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स, थोडंसं खोबऱ्याचा खीस हा घातलेला आहे. चवीला अशा प्रकारे मस्त लागतं आणि दिसायला देखील हे गार्निशिंगमुळे खूप छान होतं. आता हे सर्व गार्निशिंग केल्यानंतर परत एक प्लेट घेऊन अशा प्रकारे आपण प्रेस केलं की छान वडी तयार होण्यास मदत होते. आता हे सर्व छान प्रेस झालेलं आहे, थोडंसं थंड करून घेऊयात. साधारण दहा मिनटं थंड करून घेतलेलं आहे. आपण ह्या ज्या वड्या नुसत्या आपण शेप देऊन घेणार आहोत, म्हणजे आपल्याला नंतर एकदा सुकल्यानंतर कडक होतात आणि या वड्या करणं पॉसिबल होत नाही, म्हणून आपण आधीच या वड्या थोड्याशा करून घेत आहोत. म्हणजे नंतर आपल्या वड्या सुकल्यानंतर थंड झाल्यानंतर अगदी पटकन याच्या वड्या तयार होतात. आपण पाहू शकता मस्त अशा वड्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. चवीला तर एकच नंबर झाल्या होत्या, मस्त झालेल्या आहेत. आता आपण या काढून पाहूयात, अगदी मस्त झालेल्या आहेत. काढणं देखील खूप सोपं होऊन जातं, अगदी क्यूब्समध्ये काढता येतात. तर आजची ही आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. एक वडी आपण काढून पाहूयात, चवीला मस्त झालेली आहे आणि आपण मस्त अशी आपली वडी पाहू शकता, एकदम परफेक्ट झालेली आहे, एकदम खमंग झालेली आहे, एकदम असा घट्ट एकदम कडक देखील झालेली नाही आहे, सॉफ्ट झालेली आहे, मस्त झालेली आहे. बाकीच्या वड्या देखील आपण अशा प्रकारे काढून घेऊ शकता. चवीला मस्त लागतात, एकदम खमंग लागतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. तुमचे अमूल्य असे कमेंट नक्की नोंदवा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये देखील या रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.